नमस्कार. 1866 ते 1915 असं जेमतेम 49 वर्षाचं आयुष्य लाभलेल्या गोपाळकृष्ण गोखले यांचं सार्वजनिक आयुष्य हे 3 दशकांचं होतं. नेक नामदार अशी त्यांची ओळख देशभरामध्ये रूढ झाली. मात्र सुरुवातीच्या काळामध्ये त्यांची ओळख सुधारकाग्रणी gopal ganesh aagarkar आणि न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचे शिष्य अशी होती, तर अखेरच्या काळामध्ये त्यांची ओळख मोहनदास करमचंद गांधी यांचे राजकीय गुरु अशी होती. त्यांचं 10वं स्मृतिवर्ष आलं तेव्हा म्हणजे 1924 मध्ये मुंबई विद्यापीठाने त्यांचं चरित्र लिहिण्याची स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये पांडुरंग सदाशिव साने या 24 वर्षाच्या तरुणाने भाग घेतला तेव्हा तो नुकताच MA झालेला होता. त्या तरुणाने चरित्र लेखनाला लगेचच सुरुवात केली, पण ते वाढतच गेलं आणि लेखन सादर करण्याची मुदत संपून गेली. त्यानंतर ते हस्तलिखित त्या तरुणाचे शिक्षक महामहोपाध्याय दत्तो वामन पोतदार यांनी एका प्रकाशकाकडे सोपवलं आणि फेब्रुवारी 1925 मध्ये हे पुस्तक प्रसिद्ध झालं. नामदार गोखले यांचं विस्तृत म्हणावं असं हे पहिलंच चरित्र आणि त्या तरुणाचं हे पहिलंच प्रकाशित पुस्तक. त्यानंतर 5 वर्षांनी तो तरुण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साने गुरुजी या नावाने ओळखला जाऊ लागला. हे पुस्तक पहिल्यांदा प्रकाशित झालं त्या घटनेला आता 99 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने या पुस्तकाची नवी आवृत्ती साधना प्रकाशनाकडून आली आहे. या नव्या आवृत्तीचं प्रकाशन 27 फेब्रुवारी 2024 ला मंगळवारी संध्याकाळी 5:30 वाजता गोखले इन्स्टिट्यूटच्या हॉलमध्ये होणार आहे. या संस्थेचे कुलगुरू डॉ. अजित रानडे हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती hemant gokhale यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. तेव्हा या कार्यक्रमासाठी आपण जरूर उपस्थित राहा आणि साने गुरुजींनी आपल्या ओघवत्या आणि वाचनीय शैलीमध्ये लिहिलेलं हे गोखल्यांचं चरित्र आजच खरेदी करा. साधना प्रकाशनाच्या वेबसाईटवरून किंवा ॲमेझॉनवरून हे पुस्तक सवलतीत खरेदी करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.